नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 24 ऑगस्ट 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2550 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2225 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6388 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7144 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6340 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7590 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6966 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10100 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8400 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4283 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4405 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4370 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.